पाली भूतिवली धरणावर पुन्हा नौका विहारास परवानगी मिळाल्यानं दोन ऑक्टोबर रोजी उद्घाटन करण्यात आलं. मात्र या निर्णयाविरोधात शेतकरी, आदिवासी आणि मच्छीमार संघटनांनी अधिकाऱ्यांना काळे झेंडे दाखवत आंदोलन केलं. आमदार महेंद्र थोरवे आणि पाटबंधारे अधिकारी उद्घाटनास गैरहजर राहिले. शेतकऱ्यांचा आरोप आहे की धरण शेतकऱ्यांच्या सिंचनासाठी होतं, पण चाळीस वर्ष उलटूनही कालवे रखडले, पुनर्वसन अपूर्ण आणि मोबदला थकलेला आहे. सरकार मात्र शेतकऱ्यांचा न्याय न देता पर्यटन आणि व्यावसायिक फायद्याला प्राधान्य देते. नुकत्याच झालेल्या सुनावणीत न्यायालयानं नौकाविहारास परवानगी दिली. तसंच प्राधिकरणानं कारवाई करायची असल्यास याचिकाकर्त्यांना नोटीस देऊन सुनावणी घ्यावी असा आदेश दिला. मात्र शेतकऱ्यांचा आरोप आहे की प्रशासनानं न्यायालयात त्यांची बाजू प्रभावीपणे मांडलीच नाही. न्यायालयानं नौकाविहारास परवानगी दिली असली तरी शेतकऱ्यांनी इशारा दिलाय की धरणात नौका नको, शेतकऱ्यांच्या शिवारात पाणी हवं, अन्यथा निर्णायक लढा उभारू असा इशारा शेतकऱ्यांनी दिलाय.
प्रकल्पग्रस्तांना न्याय मिळावा यासाठी आम्ही पंचवीस मार्च पंचवीस मार्चला आम्ही उपोषण केलं होतं. त्या उपोषणाच्या अनुषंगाने आम्हाला पाटबंधाऱ्याचे कार्यकारी अभियंता यांनी लेखी आश्वासन दिलं की आम्ही तुमच्या सर्व मागण्या पूर्ण करतो, पण आजपर्यंत फक्त याचा दिखावा झाला आणि कुठल्याही प्रकारे आजपर्यंत आमची मागणी त्यांनी पूर्ण पूर्ण केलेली नाही. आणि जवळजवळ पंचवीस वर्षाले आमचं पुनर्वसन झाले, पण आम्ही आजपर्यंत नागरी सुविधांपासून वंचित आहोत. आणि मी तर आता इथून पुढे असं सांगू इच्छितो की जेथे धरणं होत आहेत त्यांनी आमच्याकडे अनुभव घ्यावा का आम्ही पंचवीस वर्षापासून नागरी सुविधांपासून वंचित आहोत. शासन फक्त आपल्याला आश्वासन देतो, पण आपल्या मागण्या ज्या असतात, आपल्याला ज्या नागरी सुविधा द्यायला पाहिजे त्या शासन देत नाही, आपली केवळ फसवणूक करतो. मी तर म्हणतो इथून पुढे कोणी धरणासाठी जागाही जमिनी देऊ नये, पहिल्यापासूनच विरोध करावा अशी माझी तर स- आता आम्ही फसलोय, आमची फसवणूक झाली, पण इतर शेतकऱ्यांची फसवणूक होऊ नये अशी माझी आग्रही मागणी आहे.
पंचवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी जे आम्ही उपोषणाला अ, सुरुवात केली होती, त्या उपोषणाला आम्ही पाटबंधारे खात्याने पूर्ण प्रशासनाने आम्हाला एक आश्वासन दिलं होतं की बोटिंग बंद होईल आणि इतर तुमच्या प्रकल्पग्रस्तांच्या ज्या सुविधा आहेत, गावातली नागरिक सुविधा, त्या पूर्ण होतील. परंतु आज अ, त्या प्रकारच्या कुठल्याही दुर्लक्ष करून इथं आज बोटिंगचा जो व्यवसाय आहे तो चालू करायला घेतलेला आहे आणि तो चालू करायला घेतलेला असताना तिथं आज प्रशासकच, ज्या प्रशासकांनी आम्हाला आश्वासन दिलं की हे बंद होईल आणि तुमच्या सुविधा पूर्ण होतील सर्व काही, परंतु आज तेच प्रशासक इथं उद्घाटनासाठी येत येत आहेत. तर हा कुठला म्हणजे न्याय आहे आणि या प्रशासनाचा कुठला हा अधिकार आहे की बाबा प्रकल्पग्रस्तांना एक कुठली अ, एक आश्वासन द्यायचं आणि दुसरीकडनं बोटिंगसाठी परवानगी देऊन जिथं मच्छीमारची सोसायटी आहे त्या सोसायटीचा आमचा आज आमची आदिवासी मच्छीमारी सोसायटी आहे जिथं पन्नास लोक आज पोट भरतात, तर आज तो त्यांचा उदरनिर्वाह त्याच्यावर चालतो आणि तो तिथे उदरनिर्वाहाचा आज त्यांच्या पोटापाण्याचा प्रश्न झाला आणि त्याच्यामुळं आज प्रशासनाने हा जो घाट घातलेला आहे उद्घाटनाचा, त्याचा आम्ही आज पूर्ण ग्रामस्थ आणि पूर्ण सोसायटीच्या वतीने आदिवासींच्या निषेध करतो.
ची उद्घाटन होत आहे, तर आम्ही जो प्रकल्पग्रस्त दिलता, आमची जागा घरं आम्ही जी दुसरीकडे पुनर्वसन केले, तर त्याच्या आम्हाला ते घर आमच्या डोंगराच्या खाली आहे.
डोंगराच्या खाली घरं दिलेत, तिथं आम्हाला द दरवर्षी त्रास होतो. पावसाळा आला की घरं बायका पोरं घेऊन बाहेर पडायला लागतो. तर या प्रकल्पग्रस्तासाठी जी आम्ही जागा दिली त्याच जागी आम्ही मच्छीमारी करतो आणि तिथंच बोटिंगचं उद्घाटन होतं आहे. तर बोटिंग चालू झाली तर आम्हाला नक्कीच भुकेची मारीची वेळ येईल. तरी बोटिंग थांबवण्यासाठी आम्ही कुठेतरी हे नियोजन करतो.
मी दिनांक चोवीस पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी कर्जत प्रशासकीय भवनासमोर उपोषण केले होते. सदर उपोषणामध्ये आमच्या काही प्रमुख मागण्या होत्या. पुनर्वसनाला न्याय देणं, पुनर्वसन भागातील काही विकास कामं करणं, आमच्या जे कालवे झालेत भूसंपादन झाल्याने भूसंपादन करणं, त्यांना शे भूभाडा देणं, त्यानंतर प्रामुख्याने आमच्या मच्छीमारींसाठी जे त्यांच्या त्यांना जो त्रास होतोय मग त्या बोटिंगमुळे, ती बोटिंग रद्द करण्याबाबत आम्ही त्यांना त्या आमची मागणी ठेवलेली. त्यानंतर ठेकेदार बदलण्याबाबत सुद्धा आम्ही मागणी ठेवलेली. प्रामुख्याने आमच्या ह्या मागण्या सर्व पत्रकार बांधव, तालुक्यातील सर्व प्रतिष्ठित नागरिक, काही राजकारणी, समाजकारणी यांच्या समोर यांच्या समवेत आम्हाला प्रशासनाने लेखी आश्वासन दिलेले. परंतु आम्हाला दिलेले लेखी आश्वासन काही कालानंतर या नौकाविहारच्या प्रकरणामध्ये तो व्यक्ती कोर्टात गेल्यानंतर आम्हाला दिलेले लेखी आश्वासन याही कोर्टामध्ये मागे घेतले. कोर्टाच्या आदेशामध्ये स्पष्ट म्हटले का अधिकाऱ्यांनी त्याही पंचवीस तारखेला जी नोटीस दिलेली त्याला त्याही ती मागं घेतली. ती नोटीसमध्ये त्याही काय कारण सांगितलं की आम्ही त्यांचं म्हणणं ऐकलं नव्हतं असं सांगितलं. मुळात आमच्या संबंधित व्यक्तीबरोबर अधिकाऱ्यांच्या समेत आमच्या दोन वेळा बैठक कोकण भवनला झालेल्या होत्या. मग अधिकाऱ्यांनी ही माहिती कोर्टात दिली नाही का? अधिकाऱ्यांनी कोर्टामध्ये दिशाभूल केली का? मग आमची फसवणूक अधिकारी केली तर आम्ही त्यांच्यावर सुद्धा गुन्हे दाखल करण्याची आता प्रोसेस चालू केलेली आहे आणि कोर्टामध्ये सुद्धा आम्ही या याचिकेविरोधात फेर याचिका दाखल करण्याची प्रोसेस आम्ही चालू केली. या वतीने आज आम्ही सर्व मच्छीमार संघटनेने आणि आमच्या स्थानिक लोकांनी विरोध केला आणि आज आम्हाला समजलं काही प्रशासकीय अधिकारी सुद्धा इथे येणार आहेत का ज्यांनी त्या संदर्भात कोर्टामध्ये जी अर्ज मागे घेतला, म्हणजे त्याला दिलेली नोटीस ज्यांनी मागे घेतली तेच आज उपोषण इथे उद्घाटनाला येणार असं आम्हाला समजलेलं. त्या अनुषंगाने आम्ही सर्व ग्रामस्थ इथे येऊन त्यांचा निषेध करण्यासाठी एकत्रित आलेलो आहोत आणि आम्ही प्रशासनाला हे वारंवार सांगतो, याच्या पुढे सुद्धा जर आमच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन आम्ही धरणावरती करणार आहोत आणि आझाद मैदानात सुद्धा आम्ही उपोषण येत्या दोन महिन्यानंतर करणार आहोत, अशी आम्ही विभागीय आयुक्तांकडे आणि मुख्य सचिवांकडे मागणी केलेली आहे.
Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.